नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 मे सकाळ साडेनंतर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे बंगालच्या उपसागराच्या या भागांमध्ये तमिळनाडू आंध्र प्रदेश किनारपट्टीच्या जवळ कमी दाबाचं क्षेत्र आज सक्रिय झालेलं आहे. सोबतच केरळ किनारपट्टीच्या आसपासही हलकी चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे आणि या चक्राकार वाऱ्यांमुळे आणि या कमी दाबाच्या जोरामुळे या ठिकाणी अरबी समुद्रात ढगांची दाटी वाढली. सोबतच बंगालच्या उपसागरातही ढग वाढलेत आणि लवकरच मान्सून जो आहे तो आपल्याला या ठिकाणी अंदमान समुद्रातील अजून काही भाग, अंदमान बेटे, बंगालचा उपसागर, श्रीलंका, कोमोरिन रिजनचा भाग, मालदीव आणि दक्षिण पूर्व अरबी समुद्रामध्ये मान्सून दाखल झालेला पाहायला मिळेल येत्या 1 ते 2 दिवसामध्ये. सोबतच जे काही कमी दाब झालेला आहे त्याच्या पुढची वाटचालीबाबत आपण आपल्या हिंदी चॅनलवरती तुम्हाला अपडेट देऊ, ज्याचं नाव आहे आपला मौसम पूर्वानुमान यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही या कमी दाबाबाबतचा डिटेल अंदाज पाहू शकता. बाकी सध्या जर आपण राज्यात पाहिलं तर राज्याच्या उत्तर भागांमध्ये पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावचे थोडेसे भाग आहेत, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी बरेचसे ढगाळलेलं वातावरण आहे. बीडमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. कोकणात थोडंसं ढग दाटले रायगड, रत्नागिरीमध्ये आणि उत्तरेकडे सुद्धा नंदुरबार आणि धुळ्याच्या काही भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतं. पण या ढगांमुळे सध्या विशेष पाऊस नाही, मात्र तापमानात किंचितशी घट होऊ शकते. तरीसुद्धा काल जळगावमध्ये 45.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं, जे की राज्यातील सर्वाधिक होतं आणि आजही या ठिकाणचं तापमान असेल 43-44. नाशिकचं मालेगाव असेल, जळगाव असेल, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत 43-44 किंवा काही काही ठिकाणी 45पर्यंत जाऊ शकते. अकोल्याचा भाग असेल 44च्या आसपास तापमान राहील. तसेच अमरावती व नागपूर, वर्ध्याचे काही भाग असेल या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअसवर जाते. म्हणजेच काय तर या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे, काळजी घ्या. आणि जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर आज कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे आणि बऱ्यापैकी दक्षिणेकडील तालुके असतील जसं की आजरा, चंदगड, भुदरगड याच्या आसपास राधानगरी, त्यानंतर सावंतवाडी, त्यानंतर त्याच्या आसपासचा भाग असेल तर या भागांमध्ये वैभववाडी या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. बेळगावच्याही निपाणीच्या आसपास पावसाचा अंदाज आपल्याला येत्या 24 तासामध्ये पाहायला मिळेल. तसेच सातारा, रत्नागिरीचे भाग, त्यानंतर पुण्याचे थोडेसे घाटाच्या आसपासचे भाग, रायगडचा लागून असलेल्या घाटाच्या आसपासचा भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी आणि गडचिरोली या भागांमध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण काही भागांमध्ये हा पाऊस पाहायला मिळेल. वाई, महाबळेश्वर, कोरेगाव, कराड यासारख्या ठिकाणी आज पावसाची शक्यता पाहायला मिळेल. यानंतर जसं की सोलापूरचे दक्षिणेकडील भाग असतील, धाराशिवचे दक्षिण भाग, लातूरचे, नांदेडचे दक्षिणेकडील भागांमध्ये ही पावसाची शक्यता राहील. तसेच नाशिकचा घाटाकडील भाग, नगरचा दक्षिण भाग, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, बीड, परभणी, हिंगोली, तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, वर्ध्याचे अतिउत्तरेकडील भाग, नागपूरचे अतिउत्तरेकडील भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस पाहायला मिळेल. विशेष मोठ्या पावसाची शक्यता किंवा सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता या भागांमध्ये सध्या तरी दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.